नमस्कार, N FOR NEWS मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आता पाहूया महाराष्ट्रातील शैक्षणिक, सांस्कृतिक, राजकीय आणि इतर घडामोडींचा आढावा. वळूया पुढील बातमीकडे. नाईचाकूर येथे साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर आण्णाभाऊ साठे यांची जयंती नुकतीच साजरी करण्यात आली आहे. दरवर्षी नाईचाकूर येथे लहुजी शक्ती सेना महाराष्ट्र राज्य महासचिव दिलीपराव गायकवाड व संजय कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली जयंती साजरी करण्यात आली आहे. नाईचाकूर येथील जयंती समितीच्या वतीनं परिसरातील शासकीय सेवेत नवीन रुजू झालेल्या अधिकारी व कर्मचाऱ्यांचा सत्कार देखील यावेळी करण्यात आला आहे व समाज बांधवाच्या वतीनं डॉक्टर आण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचं पूजन करून गावभर मिरवणूक काढत जयंती साजरी करण्यात आली आहे. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर प्राध्यापक हनुमंत पवार, कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते डॉक्टर प्राचार्य श्रीकांत गायकवाड, कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे भाऊसाहेब बिराजदार, अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचे चेअरमन सुरेश दाजी बिराजदार, लहू शक्ती सेना प्रदेश उपाध्यक्ष शिवाजीराव गायकवाड, शमशुद्दीन जमादार, अशोक सरवदे, संजय सरवदे, संजय कांबळे, बालाजी गायकवाड, लहुजी शक्ती सेना महाराष्ट्र राज्य महासचिव दिलीपराव गायकवाड, गोविंदभाऊ पवार, विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन सतीश पवार, माननीय सरपंच शिवाजी पवार, विद्यमान सरपंच चंद्रकांत स्वामी, उपसरपंच भीम पवार, ॲडव्होकेट सुखदेव होळीकर, सीताराम कांबळे, सुधाकर बनसोडे, नितीन शिंदे, राजाभाऊ शिंदे, प्राध्यापक रमेश पात्रे, विष्णुपंत खंडागळे, सूत्रसंचालन केशव सरोदे यांच्यासह जयंती समितीचे पदाधिकारी, महिला पुरुष बांधव व नाईचाकूर ग्रामस्थ उपस्थित होते. N FOR NEWS साठी जीवन जाधव, औसा.
लहुजी शक्ती सेनेचा प्रदेश सचिव म्हणून सध्या कार्यरत काम करत आहे. या वर्षीचा तेवीस चोवीसचा अण्णाभाऊ साठे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सामाजिक महाराष्ट्र शासनाने समाजभूषण पुरस्कार देऊन माझा सत्कार केलेला आहे. मी एकोणीसशे सत्तेचाळीस वर्षापासून सत्याऐंशी पासून जयंती साजरी करतो आणि या जयंती माध्यमातून जी काय अंधश्रद्धा आहे, जी पारंपरिक जी काय अंधश्रद्धा त्याच्या त्याच्याबद्दल आम्ही बरंच काय केलो. पुन्हा या जयंतीच्या निमित्ताने व्यसनमुक्ती आणि शिक्षणाचं महत्त्व हे सांगण्याचा उद्देश आम्ही या जयंतीच्या माध्यमातून करतो.
याबरोबरच या बातमीपत्रात आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रामध्ये. जर महाराष्ट्रभरातील घडामोडी आपणास पाहायच्या असेल तर नक्कीच एन फॉर न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अधिक माहितीसाठी संपर्क नऊ तीन दोन दोन नऊ नऊ एक नऊ एक नऊ. मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका.
एन फॉर न्यूजवर.
नमस्कार, मी अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका किशोरी शहाणे विज. एन फोर न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आहेत.
नमस्कार, एन फोर न्यूज देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार.
नमस्कार, मैं Bollywood actor Ramesh Goyal N for news Marathi channel के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं.